मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा Sumirit Marathi ह्या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आजची कथा सुरू करण्यापूर्वी जर कोणी ह्या चॅनेलवर पहिल्यांदाच आले असाल आणि अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.
पावसाळा टिचून सुरू झाला तसा डवऱ्यांनी आपला धंदा बदलला. तिघा चौघांनी छत्र्या रिपेअर करायला सुरुवात केली. मोडक्या तोडक्या छत्र्या, तारा गुतवायच्या भिंगऱ्या, भंगार मालात घावल्यालं जुन्या बाजारातनं आणलेलं दांड, आब्र, ताका, चुका, पक्कड ह्या समद्यासनी पोटात घेणारं एक इती एवढं डबडं झोळीत घालून समधी फिरायला लागली. अंगात फाटकं जाकीटवर पावतर खवल्यालं धोतर, सोगा लोंबणारा पटका नाहीतर क्यास बाहेर ठेवणारी टोपी असा एकेकाचा अवतार. ठकशा, गुंडानाना, बुवा, परल्या अशी ही फलर. बाबू घसरून आपटल्यानं त्याचं नेटकं पोरगं परल्या आता अशी कामं धामं बघायला लागल्यालं. प्रत्येकाजवळ एक बऱ्यापैकी छत्री, अशी तशीच बारा घरच्या बारा वस्तू गोळा करून बनवल्याली. छत्री रिपेर असं वरडत चौघं बी एकाच गावात घुसली. गल्ली बोळ फिरत निघाली. समदा चिखुल, नसता राडा, पार गाळात लिडबाडलेल्या मरळीगत रस्त्याचा अवतार झाला होता. तोल सावरून चालणं कठीण, त्यात घरातलं खायाचं आणि रस्त्यात घाण करून ठेवायची बारक्या पोरासनी हौस. आपण परक्या गावचं काय बोलणार? ठकशा म्हणलाच, परला जपून वाटवलं गणपती चुकवत चाल, नाहीतर हुशील आडवा. तात्या तुम्ही सांभाळा, माझी नकासा काळजी करूसा. आता ह्या पाण्यातनं चालतच चला, कुठं गराड्यानं चढून जातासा. डोळं वाटवर, मनात घसरायचं भ्या, तरी तोंडातनं आवाज निघतोयाच, छत्री रिपेर. एका बाईनं माडीवनं हाक मारलीच, हे छत्रीवाल्या हिकडं य. टाकली मोर छत्री. चवड्यावरती बसूनच ठकशानं खालीवर फिरवली. उघडून बघितली तर उघाडत्या कुठं. कुठं घेतली सा? पुण्याला. काय खरं नसतंय शहरातलं, साड घेतला असत्याली. आठवत नाही. बघ बाबा किती खर्च येईल त्या. महागात पडल बाय. आतल्या दोन्ही भिंगऱ्या गेल्या ती. वरच्या टोपीला चुका मारायला हव्यात. आत एखादी दुसरी तार बदलावी लागल. ह्यो आबरा बी उसावलाय बघा. त्या परास असं कामून करनासा. कसं नवीनच घ्या की छत्री एखादी. नवी घ्यायची असती तर तुला र कशाला बोलिवलं असतं? माझं काय करतो की, त्यासाठी तर हिंडतो या चिखलातनं. रुपये पंधरा घेईन मावशी. दोन तारा तर लावायच्या आणि त्याला एवढं पैसं व्हैर.
जास्त घेऊन काय करायचंय अक्का मला? दोन रुपये देते की. छे, एका भिंगरीलाच दीड रुपया पडतो. दोन भिंगऱ्यांचंच तीन झालं तर. शिवाय दोन तारा बदलायच्या, चुका ठोकायच्या, आत घालावी लागणारी तार, गुतवायची तार येगळी असत्या. काय पडतंय अक्का आम्हाला त्यात? तेवढ्यात बुवा छत्री दुरुस्त करणार असं वरडत आला. तशी अक्कानं त्याला हाक मारली. छत्रीवाल्यासने काय र तोटा, हे दाढीवाल्या बघ र एवढी. बुवा छत्री निरखून बघत होता. ध्यान छत्रीवर पण कान ठकशा काय म्हणतोय तिकडं लागलं होतं. ठकशा पुटपुटला, मिरपी हिरपीला पर पंधरा रून रुपये सार सांगितलं. परफी मारपाजार फैकायला तर फयार नारफाय. आणि जुळी आवरीत उठला तसा बुवा त्या मावशीला म्हणाला, रुपया इस घेईन, नव्या वाणी छत्री बनवून देईन. उठ मुडद्या, इस मागतोया, हे तर काय ताल धरायचे हाय व्हय का बराच काढायचाय? बुवा सटाकला. ठकशानं पाच रुपयांत काम करून देतो म्हणलं तशी मावशी खुश झाली. कर बाबा, लवकर बनवू तेवढी. ठकशानं फटाटा छत्री खोलली, दोन्ही भिंगऱ्या काढल्या, डब्यात टाकल्या. मोडल्या भिंगऱ्या हळूच पायाजवळ घेतल्या. खरं म्हणजे पहिल्या भिंगऱ्या नव्या कोऱ्या होत्या. खालनं वरनं बारीक तार गुतिवली की मामला संपला. पण ठकशा तिथंच खाटखुट करत राहिला. सरा सरा साऱ्या तारांची तोंड एकजागी करून पांढऱ्या फेक तारानं गुतिवली. पकडीनं भिंगरी भोवतीची तार जाम आवळली. खालची भिंगरी वर आणि वरची भिंगरी खाली एवढाच काय ते बदल. वरच्या टोकाला असणारी टोपी काढली, नवीच होती. डबड्यातली रंगीत जुनी टोपी पठ्ठ्यानं वर बसवली. एका चुकत काम भागलं. आबऱ्याला चार टाकं लावलं की पाच रुपये मागायला मोकळा गडी. जाकिटाच्या आतल्या खिशात नोट घालत म्हणला, अक्का काय शेंगा फिंगा असल्या तर दी की ग. नाही बाबा, भाकरी हाय, देऊ का? उपासाची भाकरी काय करतीस, थांब बघती. तिला पाच रुपयाला टोपी घालून तिच्याच शेंगा खाऊन तिथंच फोलफाट टाकून गडी निघाला गारव्याची बिडी फुकत. परल्या एका जागी जुना आबरा काढून नवा आबरा टाकत बसला होता. ठकशा त्यांच्याकडं बघून हसला, पुढं सटाकला. खेड्यातली माणसं काय शहरातल्या माणसावानी सावध नसत्या ती. ऋतू पलटल तसा ह्यांच्या कामाला जोर. उन्हाळभर छत्र्या कुठं माळ्यावर नाहीतर सांदाडीला धूळ खात पडणार, आभ्र उंदीर कातारणार. पावसाळा आला की हुडका हुडकी सुरू झाली. तोपर्यंत कसं तरी पोतं पांघरून छत्रीवाल्याची वाट बघत बसायचं.
चार वाजायला सारी गावाबाहेर जमली. बुवा म्हणला, अजून कोणी छत्रीवाला फिराकल्याला दिसत नाही. नाहीतर काय, चांगला धंदा झाला आज. परल्या काय गावलं का नाही र तुला? सात आठ रुपयाचा धंदा झाला की बरं झालं. पोरा काम करणाराला तोटा नाही. शिकल्या सवारल्याली पोरं यगडा उपाशी मरत्याली, पर आपण मरणार नाही, कारण जवळ कला हाय आपल्या. तंबाखू हाय का? हाय की र, पर चुना नाही तेवढं. नसू द्या, मला नाही लागत. पाऊस सारखा सुरू, बारीक झिरझिरी, हवत गारठा, नाक कोंडल्यागत हुयाची. चौघबी छत्र्या सावरीत चालल्याली. जळणाच्या बिंड्यावाणी काखला छत्रीचा बिंडा. गुंडा नाना म्हणलाच, एका जाग्यावर ह्या दोन छत्र्या इकत घेतल्या. किती गेलं तरी दहा बारा रुपये गेला असत्याली की. छे, साडेपाच दिलं. ह्यात वरचा माल चाळीस रुपयाचा निघल. दहा दहा रुपयाचा आब्र टाकलं तर साठ रुपये उभं राहतील. बघ प्लॅस्टिक दांडा कसा चकाकतोया. पिवळा आईल पेंट मारला की बघ कसं चकाकतंय. धंदा करणाऱ्याचा हाय, नाहीतर त्या सीताराम खाटकागत हुयाचं. तीनशेचं बोकाड आणायचं आणि कापून दोनशे साठ करायचं. फुकट रगात आटवून वर चाळीस आला तोटा समजा. सारीच हसायला लागली. एका माग एक चालली होती. आखूड पांदीची वाट, सगळं आयचाण, त्यात पायात काय घालायची सोयच नाही. बाच बाच पाय रुतायचं, पिचळी धोतरावरती उडायची. एक हात छत्री धरण्यात गुंतल्याला, दुसरा काखचा बिंडा सावरण्यात. त्यातच पाठीवरती झोळी, टाळक्याचं मुंडासं ढिलं झाल्यालं. वर्ण वलांडून आबापुरीकडं झुकत्यालं पर वड्याला पूर, लय मोठा पूर. बुवा, हवा आता आली का पंचायत ही? बघायची जरा वाट, नाहीतर साखळी करून घुसायचं त्याच्यामध्ये. तासभर थांबली तर तरी पाणी काय वसरायचं चिन्हच दिसना. बुवा पाण्याचा अंदाज घेत घेत म्हणला, गुंडा नाना तेवढा उतार कुठं घावतोय का बघ की र. नाना पळाला खाली. लांब पावतर पाणी पसारल्यालं. भवरा खळगा चोळ जिथं नाही अशी जागा गुंडानं हेरली. हातानं साऱ्यासनी बलिवलं. हितनं घुसायचं जमल का? मी जातो की आधी मोहर एकटा. उतार निघाला तर या तुम्ही. चालेल की, जरा बस बिडी वड. गढूळ पाण्यावनं नजार फिरवीत बिडी फुकत गुंडा नाना बोलला, नदीचा मासा चढणार लय, जाऊया का गळ घेऊन? मग काय तर, तेवढाच दोन तासात काय खेळ होईल तो होईल. ए लेका, खेकडा बघितला का कसा पुरवठ्यावरती येऊन बसलाय तो. धरला नानानं, नांग मोडून टाकला झोळीत. साऱ्यांनी कापडं काढली, छत्रीच्या आबऱ्यात बांधून झोळीत घातली. बिंडा पाठीला बांधला, घुसला पहिला गुंडा आत. छाताडा इतकं पाणी.
वर डोसक्यावरती झोळीचं गढूळ धरून गेला पल्याड. अंग झाडत म्हणला, या साखळी करायची गरज नाही, भिजली जुळी तर भिजू द्या, हाय काय त्यात, डोसक्यावरती घ्या गठुड, त्या परल्याला मध्ये घाला. हा या या सावकाश या. परल्या अरे घाबरू नगस, पाय रव वाळूत. हा ए लेका, अरे माग कशाला वळून बघतोयस, अरा. परल्याच्या पायाखालची वाळू सराकली तसा परल्या पवनी लागला. गठुळ गेलं वाहून, लागला बोंबलायला. पाण्यातनं बाहेर याचं की परल्याला वाचवायचं कुणाला काय बी समजना. नाना तिथंच बोंबलायला लागला. शंभर एक पावलं पळाला, तिथंच थांबला. भडव्यांनू पोर गेलं की र दुसऱ्याचं वाहून, आईला एवढा गोळा झालाय तरी अक्कल नाही, माग वळून बघायची काय गरज होती का त्याला? दारला काय वेग कमी हाय व्हय, आता र कुठं हुडकायचा, पार ती वळण वालांडून नदीकडं झुकला असल त्यो. चला बघून येऊया, समद्यांची कशाला फरफट. या जा की तू आणि गुंडा नाना जाऊन. बुवा आणि दोघं गेली बघायला. ठकशा निघाला आबापुरीकडं. तसा बुवा म्हणला, ए ठक्या, बाबून एवढं तरी म्हणावं की पोर मागणं येतया, कारणाईना बॉम्ब न कौगी. दोघं काठाकाठानं बघत निघाली. आधी चिखलात चालून चालून दमल्याली, त्यात गारठा. बुवा तसा म्हाताराच पण मनानं तरुण. गुंडानाना टणक पण उगी शौरीगत तिडतिडा. दोघं बी एकमेकावरती चिडून बोलल्यागत बोलत होती. पिढा नसते आणली तर बरं झालं असतं. केवढ्याला पडला ह्यो धंदा, सारं सामान वाहून गेला असल. सामान जाऊन दे की र, त्यो वाचला मजी बरं. जात पंचायतीचा आपण मेंबर हाय समदा, कारणाशिवाय माणसं आपल्याला जा विचारत्याली. गावाची धुणी धुवून एक दिवस मरायचो आपण बघ. जगतोय का मरतोय कुणी बघितलंय. आता परल्या गावायचा तरी कुठं र, गाठल्या असल किसनाबाई त्यानं. चल निघल पौन, पवाय न याला त्यो काय पुण्यात जलामलाय व्हय. चल त्या पिळवाणा पावतर बघून फिरू माघारी. परल्या घावत नाही म्हणल्यावर दोघं बी माघारी फिरली. भराट्यावरती काय न बोलता पहिली वाट जवळ करायला लागली. सताड गचक खाऊन परल्या धारला लागला. एकदा भवऱ्यात घावला. गुरु गुरु फिरत गेला आणि तसाच मोहरत धामणीगत वर निघाला. साऱ्या नाकातोंडात पाणी, बोंबलायला तरी येतय व्हय. पेशल चहा आणि तांबड ढॉन पाणी, गदाळ घाण घेऊन वाहणार, माणसाला भयचकित करणार. गडी नदीच्या पाण्यात जाऊन मिसळला तसा त्याच्या जीवात जीव आला. लांब लचक शांत पाणी पसारल्यालं. नाही म्हणलं तरी जात डवऱ्याची, रातचं इरीचं जाळं घेऊन नदीला मासं धरणारी, गळ्या इतक्या पाण्यातनं तरंगत जाणारी. परल्या मोठ्यानं जय काळ भैरव म्हणला आणि मोठ्यानं हात मारायला लागला.
तो काठाला लागला तवा पार गारठून गेला होता. छाताड धपापत होत. लव्हाराचा भाता खालीवर व्हावा तसं हालत होत. अर्धा तास तो तसाच बसून राहिला. मग उठला. अजून बी झोक जात होत. कापडं काढली, पिळली, झटकून घातली, खिशात हात घातला. पाचाची एक नोट, दोनच्या चार नोटा घावल्या. घड्या उलगडून व्यवस्थित केल्या. झोळी वाहून गेली होती. बिंड्याचा तर पत्ताच नव्हता. पैसे खिशात असल्यामुळं तसंच राहिलं होतं. तो वाट कापत कापत ठेसनाच्या रोखानं निघाला. वाटत रद्दी ऐकणारा शंकर्या भेटला. हातात पिशवी, पिशवीत पोत, फाटका लेंगा सतरा ठिकाणी तुडून घातल्याला. अंगात खाकी कोट, ठेसनावरती पोर्टर घालतात अगदीच तसा. लेका परल्या हिकडं र कुणीकडं तू आलायस आणि भिजलायस कसा? अरे वाईट लागला आजचा दिवस. परल्यानं सगळी होलपट सांगितली. पैसे न ठेवल्याला खिसा उलटा करत म्हणला, समद गेलं बघ. छत्र्याच्या सामानासकट झोळी बी गेली. पैसे सदऱ्याच्या खिशात होत गेलं त. भैरुबाची किरपा तो जीव वाचला. किती गारठलायस, चल चा पाजतो तुला. तुझ्या रूपानं भैरवनाथच भेटला म्हणायचा. परलाद आज माझा धंदा बेत झालाय बघ. लेका जवळ तर रद्दी न्हाय आणि कसा र धंदा झाला म्हणतोयास. सांगतो सांगतो, चल तरी हाटीलात. दोघांनी शेवचिवडा खाल्ला, पेशल चहा मारला. शंकर्यानं बिल भागवलं. सिगारेट फुकणार का? नक. अरे घे र, आपण तरी जीवाची ममई कवा करायची. ह्यो परलाद एक पोत रद्दी मिळवली बघाच. सकाळी सातला बाहेर पडलो होतो, आता दिवस मावळायला आलाय का नाही. पंचेचाळीस रुपयांचा चांगला धंदा झाला. एवढा? वय तर पंधरा रुपयांची रद्दी घेतली आठ किलो, तिचं केलं साठ रुपया. एवढा दर रद्दीला? आता कमालच झाली तुझी. दंडाचा असा हिसका तागड्याला गुपचूप हाणायचा की दहा किलो रद्दीची दोनच किलो भरायला पाहिजे. ती तर टॅक्ट हाय धंद्याची. रुपयानं रद्दी मागायची म्हणजे सव्वा रुपया पावतर तयार होतय. आपण इकायच्या अडीचला. पेपराशिवाय रद्दी घ्यायची नाही. वह्या पुस्तकं चार चार आणायची. त्यात आज रहमतपूरचा बाजार, नेमकी सगळी रद्दी खपली. आता कवार पोचायचू चालत चालत कशाला जायचं, रुपया तर तिकीट. आता हाय सातला गाडी थेट आबापुरी. मजा आहे तुमची. मी आता बापाला र कसा तोंड दाखवू. काय काळजी करू नगस, जीव वाचला हेच नशीब. उद्यापासनं चल माझ्याबर रद्दीला. काय भांडवल लागत नाही. रद्दी प्लॅस्टिक मिळेल ती घ्यायचं. सकाळी घ्यायचं आणि दुपारी ऐकायचं. झटकी पड धंदा. बघू बघू. दोघं बी इष्टीनं गावात उतारली. तवा काळोख पडला होता. पावसाची भुरभुर कवाच थांबली होती. गारठा होता, नाही असं नाही, पर बापाच्या भ्यानच परल्या जास्त गारठला होता.
बाबू उभाच होता. परल्यावरती खेकासला. भडव्या किती र टाइम, तुझ्या बरोबरचे माणसं घरी येऊन जेवली तर आताशी येतोयस वय? मोकळा कुठं उतारतोयस? सामान जुळी कुठं आहे तुझी? म्हणजे म्हणजे तुम्हासनी बुवांनी गुंडा नानानं काय सांगितलं नाही? नाही का काय झालं? तुम्हाला र कसा आहेस? शंकर्या मध्ये पडला. सारं खुलवून सांगितलं. तेवढ्यात गुंडा नाना आलाच. परल्याचा बाप खेकासला. ल्याका माझं पोर वाहून गेलं तरी भडव्यांनू सांगितलं नाहीसा मला. एवढं र कसं र रानडुकरावाने बिनकाळजाचा हायसा, बिनघुरे हायसा. माझा ऐका तुम्ही, काय बोलू नगस. त्या बुवाला आणि तुला वळकून हाय मी चांगला. आय घाल्यानं तुम्हीच दोघांनी पोराला ढकलला असल माझ्या. नाही आबा, ते कशाला ढकालत्याली? तू गब्बस, हितलं राजकारण हाय कळायचं तुला. तरी बरं मी जात पंचायतीत हाय, नाहीतर टकुऱ्याला कॅश ठेवला नसता ह्यांनी. पण आबा बाद झाला शाणपणा. चला पन्नास रुपयाचं सामान घालवून आलायसा, चला जीव वाचला ह्यात सारं आलं म्हणायचं. कोण काय बोलतंय तिरपागड्या बाबू पुढं. इष्टी गेली, माणसं पांगली, अंधार वाढला, चिडी चूप झालं. डोंगराकडनं गार वारा एक निबार चिपळी घेऊन आला आणि भैरवनाथाच्या देवळाला अंग घासून सरळ खाली अंगापुराकडं गेला. भिजत जाणारा काळोख आणखीनच दाट झाला.